त्या लावू सुरुवात केल्याने यांनी.
5 किलो खतामागे एक अर्धा किलो युरिया खत मिक्स करतो वाढीसाठी. चिखलावरचं खत मागे पुढे जरी पडलं तरी काय फरक पडत नाही.
तर नमस्कार मित्रांनो, मी Nitesh Gurav तुमचं सर्वांचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आता आपण जाणार आहे जाधवांकडे. जाधवांकडे शेती चालू आहे, तिकडे आपण जाऊया थोडंसं. काका काकी वगैरे सगळे तिकडे गेले आहेत आणि तन्मय पण आहे, पण तिकडे जाऊया. तन्मय वगैरे तिथे ट्रॅक्टर वॅक्टर जातो बोलतो, कालपासून मी ट्रॅक्टर जाते म्हणतो दादा, तर ये म्हटल्यान. तर तिकडे काय काय मजा येते तरी ना ते तुमका दाखवूया. सो चला आपण जाऊया आता जाधवांकडे. खुशीने राहता जाधवांकडे ना, तर तरवरावची सुरुवात झाली मकाचीचा, 2-4 दिवस झाले. आणि आपण आता जाऊया त्याच्याकडे, बघूया काय करता तो. शेताकडे ह्या करता आणि आपण आता थंय जाऊया पाटातनाकडे. तन्मय शेट पण आहेत आमचे, तन्मय तन्मय काका काकी तर सगळेच तिकडे आहेत. तर चला जाऊया तिकडे. विषय बघा, तन्मय काम करत होतो हय, शेतीची कामं करता. आता आतमध्ये उडूच असता कारण की ना त्यांना ट्रॅक्टर लागत नाही एकदम कोणात, मग त्या पाठी घेता तो. आणि आता बघा पावडी किती भरली आहे ती, त्यांनाच दिसता पूर्ण पावडी भरलेली आहे लेवल. आणि जो काका तरवला आपली मदत करू गेलो हा. तन्मो तकडे हा, काकीने तिकडे आहेत लावतात, सॉरी काढतात सर्व, तिकडनं येतील आता लावू. या विषय आपलं मस्तपैकी फिरवता ट्रॅक्टर. त्या लावू सुरुवात केल्याने यांनी. पिंक्याताई, सर्व की आमची काकी, भारती काकी तिकडची, दोन भारती काकी आहेत आणि आत्या आमची तिकडे.
पण मग आमचं काय काम करत नाही, असंच उभं आहे.
काय काम करत नाही.
काल त्यांना धरलेलं आहे.
होय, ते तर तुझं काम करतात, ST driver होत.
व्यवस्थित आहे भाऊ.
गरा खाद्य सेंद्रिययुक्त हे मिश्र खत आहे. त्यात थोडंसं युरिया मिक्स करतो. एक 5 किलो खतामागे एक अर्धा किलो युरिया खत मिक्स करतो वाढीसाठी. याने शेती काळी होते आणि सुपीकता वाढते जमिनीची. त्यासाठी आम्ही खताचा वापर करतो. चिखलावरचं खत मागे पुढे जरी पडलं तरी काय फरक पडत नाही,
पाण्यात ह्या होता दादा, मिक्स होता दादा.
ते पाण्याच्या याने आपणच लागते. यावर परत रोलिंग केली की चिखल होऊन जाईल. ही 3 नंबर नांगरट आहे, त्यावर अजून एक नांगरट होणार, फायनल नांगरट, म्हणजे चिखल होऊन जाईल. आणि हे आहे त्याचं हँडल. हे बघ, हे हँडल आहे त्याचं. इथे असा चोक लावायचा. हा बघ, इथे चोक आहे.
ड्रायव्हर चेंज झालेला आहे.
तर आता आपण मस्त की जाधवांकडे जाऊन पण येतो, तुमका दाखवते शेती होती कसं काय आहे रे, लावणी वणी सगळे तिकडे चालू आहे, सगळं तुम्हाला दाखवून आता येईल मी घराकडे. तर तुमका माझा व्हिडिओ आवडला आणि जर तुमका कोकणचे व्हिडिओ पण बघूचे असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, गुड नाईट, आपली काळजी घ्या, बाय. खोली
चल मला पडांग घेतो.
वाईट जरा असं कर, चिल कर, पुढे कर.
Nitesh Gurav स्वतः कलाकार आहेत.
बंद.